नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 फेसबुक पेज व बळीराजा 4488 यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे माझ्या बळीराजा डेअरी फार्मवर. बघून घ्या मित्रांनो, आपण समोर बघत असलेले गीर गाय, जे की एकदम जातवान आहे. कानं एकदम लांब लांब, हातं टोपलं एकदम मोठं आहे तिचं. दाताला चार दात आहे. ही गीर गाय चार दात असलेली ही कारवड मित्रांनो बघून घ्या. येत्या 4 तारखेला, उद्याच्या 4 नोव्हेंबरला हिला 8वा महिना लागते. 7 महिने कम्प्लीट होतात गाभण जाऊन. तर बघून घ्या मित्रांनो, 8वा महिना लागत असलेली गाय जिच्या शरीर प्रकृतीवर व गुणावर जात असताना बघून घ्या मित्रांनो, हिला लक्ष्मीकांत गुण हात पूर्ण. हिच्या मानेला एका बाजूला अलीकडच्या देवगण आहे आणि बघून घ्या, हे देवगण आहे आणि वरल्या बाजूला ती धनरेषा आहे मित्रांनो. बघून घ्या, दोन्ही रेषा एका डाव्या बाजूला आहेत हा आणि उजव्या बाजूला पण देवगण आहे मित्रांनो. दोन्ही बाजू देवगण, एक बाजू धनरेषा असलेली ही गाय. जसं की आपण काळी कपिली गाय पाळण्यासाठी आवर्जून काळी कपिली असावी आणि पाळली जावी म्हणून जिचा उल्लेख उच्चार करतो आणि ती गाय पाळतो, त्याच पद्धतीनं सर्व गुणसंपन्न असणारी ही गीर गाय आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. जिची हाईट 5 फुटाच्या जवळपास आहे. बघून घ्या, कासाला वगैरे लागलेली आहे. बघा मित्रांनो, चारी सडं वगैरे, कासाला गडा सोडायला सुरुवात केली. हिला येत्या 4 तारखेला 8वा महिना लागते. शरीरानं एकदम लांबलचक आहे मित्रांनो, बघून घ्या शरीराला. दाताला 4 दात आहे कारवड. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून शरीराची रचना वगैरे तिची एकदम टॉपच्या आहे. पिवळ्या कलरमध्ये असलेली ही गिरगाय आहे मित्रांनो. बघून घ्या सड वगैरे पाठीमागून सुद्धा, शेपूट गोडा काळा आहे त्या. बघून घ्या दोन्ही बाजू मित्रांनो, पलीकड्या बाजूनं धनरेषा आणि देवगण आहे आणि अलीकड्या बाजूनं देवगण आहे मित्रांनो. कुठलाही बाकी पाठीवर गोम भोवरा बट्टा काय बी नाही. बघून घ्या मित्रांनो. कुठलाही बट्टा नसताना सर्व गुणसंपन्न असणारी, काळी कपिलेच्या तुलनेत असणारी ही गाय आहे मित्रांनो. बघून घ्या, ही काळी कपिली नाही पण देवगण, दोन्ही माना देवगण असणारी गाय आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची. बघून घ्या, जर कोणाला खरेदी करायची असेल तर दाताला 4 दात, हाईटला 5 फुटाच्या जवळ, तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे मित्रांनो. आणि हिला रेतन करत असताना कृत्रिम रेतन गुजरातमधील प्रसिद्ध असलेल्या गणपती बुलचं केलेलं आहे मित्रांनो. हे जे सिमन 2900 रुपये पर सिमनचा रेट आहे, त्या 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 सिमननं हिला कृत्रिम रेतन केलेलं आहे गणपती बुलचं.
गाय एकदम जातवान गिर गाय आहे मित्रांनो, बघून घ्या. खायला पक्की आहे आणि शांत स्वभावाची गाय आहे मित्रांनो. हाईटला 5 फुटाच्या जवळ आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर आपल्या बळीराजा डेअरी फार्मवर उपलब्ध आहे. माझा मोबाईल नंबर आहे 7020604867 आणि माझा दुसरा मोबाईल नंबर आहे 9860808290. दोन्ही माझे मोबाईल नंबर आहेत मित्रांनो. ज्याच्यावर संपर्क होईल त्याच्यावर आपण संपर्क करून ही गाय खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, कुठलाही बट्टा आयब नसलेली, शरीर प्रकृतीने लांब लचक आणि मोठ्या मापात झडप असलेली गाय, 5 फुटाच्या जवळ हाईट आहे जी, बघून घ्या. आता आज घडीला 4 दात आहे. त्या दुपत्या दुसऱ्याला अजून शरीर बांधायला खूप धष्टपुष्ट आणि ठोकर होणार आहे मित्रांनो. मोठी हाईटला भरपूर मोठी होणार आहे. बघून घ्या चारी बाजू पुन्हा पुन्हा दाखवतो मित्रांनो तुम्हाला. एकदम जातवान आणि सर्व गुण संपन्न असणारी ही गाय आहे मित्रांनो, गिर गाय. बघून घ्या, शरीर कलरला पिवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये. जर कोणाला घ्यायचं असेल तर माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क करून व्यवहाराची बोलणी करू शकता मित्रांनो. विशेष म्हणजे भाव आणि रेट सगळं मोबाईलवर बोलूनच दाखवले जातील. चला तर मित्रांनो, इथं थांबतो, नंतर दुसऱ्या व्हिडिओत भेटूयात आपण. बघून घ्या गाय समोरून वगैरे. 8वा महिना लागत असलेली गाय आहे मित्रांनो, गाभणेपणाचा.